आज आपण पाहणार आहोत पालकची एक वेगळ्या प्रकारची भाजी. डाळ पालक, पालक पनीर हे तर भाजी आपण नेहमी खातो, हो की नाही? चला तर मग काय आहे ते आपण पुढील प्रमाणे पाहूया. त्यासाठी मी गरम दुधामध्ये दहा ते बारा काजू भिजत ठेवलेले आहेत. दहा एक मिनिट भिजत ठेवायचे. भाजीसाठी आता आपण वाटण तयार करून घेऊया. एक इंच आलं घेतलेलं आहे मी, एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, सात आठ लसूण पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडंसं ओलं नारळ घेतलेला आहे. हे सर्व मिक्सरमधून आपण वाटून घ्यायचं आहे. पाणी उकळलेलं आहे. मी आता पालक जे आहे ना ते उकळून घेते. अगदी दोन मिनिट उकळून घ्यायचं आहे, जास्त नाही. त्याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे आपल्याला, लगेच काढून घ्यायचं आहे. थोडंसं गरम पाण्यामध्ये म्हणजे उकळलेल्या पाण्यात टाकायचं, थोडं परतवायचं आणि लगेच बाहेर काढून घ्यायचं आहे. आपण जसं सेम पालक पनीरला करतो ना अगदी त्याप्रमाणे. बघू शकता तुम्ही, मी लगेच काढून घेतलेलं आहे. आता हे जे पाणी आहे ना ते पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, त्याचा यूज करायचा आहे, ते तसंच आपण बाजूला काढून ठेवू. गॅसवर कढई ठेवलेली आहे मी, त्यात तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्याच्यानंतर जे वाटण तयार केलेलं आहे ते आपण कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान असं तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण परतून घ्यायचं आहे. गॅस फुल नाही करायचा, मीडियम गॅसवर परतून घ्यायचा आहे. गॅस फुल केल्यामुळे खाली कढईला लागतं, त्यामुळे थोडंसं मीडियम गॅसवरच व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाला छान भाजला ना, व्यवस्थित तेल सुटलं का त्यामध्ये आपण हे स्वीट कॉर्न टाकून घ्यायचे आहेत. फ्रोझन स्वीट कॉर्न आहेत हे, म्हणून मी नंतर उकडलेले नाही आहेत, थोडेसे पाण्यामध्ये टाकून ठेवलेले होते म्हणून मी उकळून काही घेतलेले नाही आहेत. तुम्हाला जर उकळून घ्यायचे असतील तर घेऊ शकता. थोडंसं परतून झाल्याच्या नंतर स्वीट कॉर्न त्यामध्ये मी धने पावडर टाकलेली आहे, एक ते दीड चमचा धने पावडर टाकलेले आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. व्यवस्थित परतून घेऊया आपण. तीन ते चार मिनिट मसाल्यामध्ये स्वीट कॉर्न परतून घ्यायचे आहे. सिम गॅसवर करायचं आहे ही सर्व प्रोसेस. आणि थोडंसं त्यामध्ये पाणी टाकू, एक पळी टाकलेला आहे बघा तुम्ही. आणि दहा एक मिनिट आपण सिम गॅसवर झाकून ठेवूया. मस्त शिजू द्यायचे. मस्त असे सिम गॅसवर शिजले ना की चेक करून बघूया आपण शिजलेले आहेत का. परत एकदा थोडंसं परतून घेऊया आणि त्यामध्ये जी प्युरी तयार केलेली होती ना आपण पालकची, ती टाकून घ्यायची आहे. परत व्यवस्थित परतून घेऊ.
आणि आता त्यामध्ये मीठ टाकून घेऊया आपण. ही जास्त भाजी पातळ वगैरे करायची नाही, मिडियम ठेवायची, छान लागते. जिरा राईस किंवा प्लेन राईस, त्यानंतर फुलके कशासोबतही खा तुम्ही, खूप मस्त लागते ही भाजी. जे पालक उकळून ठेवलेलं पाणी शिल्लक राहिलेलं होतं ना, तेच मी आता इथे भाजीमध्ये यूज करत आहे. परत एकदा आता आपण पाच एक मिनिट शिजवून घेऊया झाकण बंद करून. तोपर्यंत जे मी काजू भिजू भिजू घातलेले होते ना, ते मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे भाजीला. आणि ती काजूची पेस्ट आहे ना, ती आपण आता भाजीमध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्हाला मलाई आवडत असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता. मी काजूची पेस्ट टाकल्यामुळे मला मलाईची काही अशी गरज वाटली नाही, म्हणून मी टाकलेलं नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. झाकून ठेवू, सिम गॅसवर व्यवस्थित पाच एक मिनिट शिजवून घेऊ. बघू शकता तुम्ही भाजी किती भारी झालेली आहे. बऱ्याच जणांना पालक आवडत नाही बघा, त्यांच्यासाठी ना ही भाजी फार मस्त आहे. पालकचा बिलकुल स्मेल येत नाही यामध्ये, एकदम मस्त लागते ही भाजी. एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.